नमस्कार मित्रांनो, आज एक लाईव्ह रिझल्ट मी घेऊन आलेलो आहे मित्रांनो. आणि जसं की तुम्ही बघू शकता, आज मी आलेलो आहे शिमनगाव या ठिकाणी. आणि सरांनी काही दिवसापूर्वी आपले भूआस्त्र सुपर सरसकट त्यांच्या सोयाबीन आणि कापूस क्षेत्रासाठी वापरले होते. आणि सरांचा मागच्या आठवड्याभरापासून मला फोन येऊ लागला की सर, तुम्ही एकदा आमचा कापूस बघायलाच या. आणि जेव्हा कधी मी हा कापूस बघायला आलो मित्रांनो, तर जवळपास मी आश्चर्यचकित झालो, कारण की जवळपास मी 1.5 महिन्यापासून फील्डवर आहे, पण 50 दिवसामध्ये एवढा जबरदस्त रिझल्ट मी आत्तापर्यंत कोणत्याच क्षेत्रामध्ये बघितला नाही. आणि ज्यांच्या शेतामध्ये हा आपण रिझल्ट घेतलेला आहे, तर आपण डायरेक्ट त्यांच्याशीच बोलूया की त्यांना आपल्या प्रोडक्टचा कसा रिझल्ट वाटला. तर या आपण सरांना भेटूया. सर नमस्कार. तर तुम्ही याच्या अगोदर पण काही खतं वापरले होते आणि यावर्षी तुम्ही भूआस्त्र वापरलं, तर प्रथमतः तर तुमचं नाव सांगा सर, तुमचा परिचय द्या.
मधुकर रामराव तुरे, तालुका सेलू, जिल्हा परभणी, राहणार चिमणगाव.
बरं, तर बरं, शिमनगाव समजा, बरोबर, तालुका सेलू, जिल्हा परभणी. तर सर, तुम्ही मागच्या वर्षी भूआस्त्र वापरलं नव्हतं आणि तुम्ही यंदा आपलं भूआस्त्र वापरलं, तर तुम्हाला काय रिझल्ट वाटला?
नाही. वापरल्यामुळे लय चांगलं वाटलं साहेब. आता मांड्या इतकाला, कमरा इतकाला कापूस झाला आहे.
बरं.
हो.
आणि तुम्ही बघू शकता मित्रांनो, एकदम लाईव्ह रिझल्ट आहे. आणि सरांचं असं म्हणणं आहे की बाबा कमराच्या लेवलला कापूस लागायला आहे. आणि जसं की तुम्ही बघू शकता मित्रांनो की आता हे सरांची हाईट आहे बघा, हे जवळपास सरांची जर हाईट आपण बघितली तर जवळपास कमराच्या लेवलला त्यांचा कापूस गेलेला आहे. आणि तुम्ही कापूस पण बघू शकता, जवळपास 50 दिवसामध्ये जर ह्या कापसाची जर वाढ जर आपण बघितली तर जवळपास याला पातेच देखील लागलेले आहेत. तुम्ही बघू शकता, म्हणजे जवळपास याला पाते देखील लागलेले आहेत. आणि कापसाची जर साईज जर बघितली तर जवळपास कमराच्या वर हे कापूस लागायला आहे. आणि पूर्ण जर तुम्ही क्षेत्र जरी बघितलं समजा तर जवळपास पूर्ण कमराच्या वर कापूस आहे, कुठल्याही प्रकारची तूट झालेली नाही. म्हणजे जवळपास सरांनी मला वाटतंय 3 पुडे लावलेले होते, तर 3 पुड्यामध्ये फक्त मला वाटतंय 2 ते 3 छटाक त्यांना फक्त काहीतरी तूट झाली होती. आणि जर का समजा तुम्ही पात्याची जर संख्या जर बघितली तर जवळपास तुम्ही बघू शकता शेंड्याला पण फुटवे लागलेले आहेत. त्याच्यानंतर प्रत्येक फांदीला आपले पाते लागलेले आहेत, प्रत्येक फांदीला तुम्ही बघू शकता, प्रत्येक फांदीला पाते लागलेले आहेत. आणि जवळपास असा सुपर रिझल्ट आलेला आहे सरांना. आणि जसं की समजा सरांच्या शेजारी त्यांच्या बंधूचं पण रान आहे आणि ते जवळपास समजा मांड्याला किंवा घोटायला कापूस लागायला आहे. आणि आपला जर कापूस जर बघितला तर जवळपास कमराच्या लेवलला आलेला आहे मित्रांनो. तर धन्यवाद सर, तुम्ही आमचे प्रोडक्ट वापरले. आणि आता इथून पुढच्या बी ज्या काही फवारण्या येतात तर त्या तुम्ही कोणत्या करणार?
आल्या याच करणार आहे.
इंडिया ग्रोच्याच करणार. तर बघा सर, सरांचं असं म्हणणं आहे की ह्या इथून पुढच्या बी ज्या काही फवारण्या येतात तर मी तुमच्याच करणार आहे. आणि जवळपास भूआस्त्राचा आणि सरांनी एक ऑलिव्हची पण फवारणी केलेली आहे, तर जबरदस्त आपल्या प्रोडक्टमध्ये दम आहे मित्रांनो, फक्त एकदा विश्वासानं वापरणं गरजेचं आहे. तर एकदम आज माझं मन खुश झालं, कारण की मी ज्या ज्या लोकांना आज भुवास्त्र दिलेलं आहे तर प्रत्येकाच्या शेतामध्ये जाऊन मी ते रिझल्ट बघायलो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सरांच्या चेहऱ्यावरचं जे समाधान आहे तुम्ही बघू शकता, तर ते स्पष्टपणे जाणवायलं मित्रांनो. तर आणि शेतकऱ्यांचं समाधान हीच आपली यशाची खात्री आहे मित्रांनो. जय हिंद, जय लाईफस्टाईल, जय इंडिया ग्रो.